तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी आलेली आहे पार्लरमध्ये. पार्लरला यायचं कारण हे आहे, लग्न आहे आपल्या काकाचं, पण आपल्याला पण सजायला नको, त्यामुळे मी आलेली आहे पार्लरमध्ये. पण पार्लरमध्ये आल्याच्या नंतर बघितलं तर भरपूर कस्टमर होते. आता माझा नंबर लागतोच की नाही की. चला बापा, कसा बसा नंबर लागलेला आहे. बसवलं एका ताईंना आणि वॅक्सला केली सुरुवात. वॅक्स म्हणलं की आब्बा बाबा, ताईंसोबत गप्पा मारत मारत कधी हाताचं वॅक्स झालं कळालं सुद्धा नाही. ताईंचा स्वभाव खूप चांगला बरं का. आता आली पायाची बारी. पाय म्हणलं की जीवच निघून जातो. व्हिडिओ करणाऱ्या दीदीला फार मजा येत होती बरं का. बघत बघत माझी चांगलीच सर्वांनी मजा घेतली. मग केली थ्रेडिंगला सुरुवात. थ्रेडिंग आपल्याला फक्त मॅडमच्याच हाताची आवडती. थ्रेडिंग आपल्याला दुसऱ्या कोणाच्या हाताची आवडत नाही. त्यामुळे थ्रेडिंगला आपण सरळ सरळ सांगितलं होतं अगोदरच, दुसरं सगळं कोणाकडूनही करून घेईल, पण थ्रेडिंग आपल्याला जीजी साहेबाकडूनच करायची. त्यानंतर मी केलेलं आहे फेशियल. आता फेशियल कोणतं होतं ह्याचं नाव आता मला काही माहीत नाही, केलं असेल कुठलं तरी. आता आली कटची बारी. त्यानंतर मी केलेला आहे step with layer cut. Cut मात्र नंबर एकच झालेला आहे बरं का, पण थोडा लहान झाला. माझे केस खरं तर एवढाले नव्हते, खूप लांब लांब होते, पण मला जरा कापायचा जास्तच उल्हास होता, कारण लहानपणापासून खूप मोठाले केस असल्यामुळे माझी कधी कटची हौस पूर्ण झालीच नव्हती. त्यामुळे मी आता करून घेत आहे. कट बघू शकता तुम्ही माझा कसा झालेला आहे. ठॅनटॅन झाला की नाही एक नंबर कट. चला तर मग भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवर्जून कमेंट करा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.